आपण सगळे अथकपणाने परिश्रम कराल असा विश्वास आहे. कम्युनिस्ट पक्षाने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सभेला देखील हजेरी लावलेली दिसते आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अशोकराव ढवळे साहेब यांनी नेहमीच समजूतदारपणाची भूमिका घेतलेली आहे आणि कायम महाविकास आघाडीत त्यांना उमेदवारी नाही मिळाली तरी विचाराचे पक्के म्हणून अशोक ढवळे साहेब तुमचा आणि तुमच्या पक्षाचं कौतुक आम्हा सगळ्यांना आहे. आपण दिंडोरीला देखील समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी देखील आपल्या उमेदवारांनी माघार घेऊन आमच्या उमेदवारांचा प्रचार देखील सुरू केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातलं चित्र हे एकसंघ महाविकास आघाडीचं महाराष्ट्रापुढं आलेलं आहे. उद्धवजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असं आज महाराष्ट्रातलं चित्र तयार झालेलं आहे. याला कारण अनेक आहेत जी माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेली आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या देशामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला पण सोडायचं नाही असं मोदी साहेबांनी ठरवलेलं आहे. तुमच्या खिशातनं प्रत्येकाच्या, मग तो आदिवासी असला, तो झोपडीत राहणार असला तरी टाटा बिर्लावर जेवढा जीएसटी लागतो तेवढा जीएसटी आपल्या सगळ्यांच्यावर लागतो. आपल्या संसारासाठी आपण जे खर्च करतो त्यातनं राज्य आणि केंद्र सरकारला जीएसटीच्या रूपाने फार पैसे आपण भरतो आणि त्यामुळं केंद्र सरकार आणि राज्य सरकार वर्षाला आम्हाला बारा हजार रुपये देतं, सहा अधिक सहा, पण आमच्या खिशातनं लाख दीड लाख रुपये प्रत्येक घरातनं केंद्र आणि राज्य सरकारला भरले जातात. तुम्ही टूथपेस्ट खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे, धान्य खरेदी केलं तरी त्याच्यावर कर आहे, चप्पल खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे. त्यामुळं आमचं सरकार होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं पूर्वीचं युपीएचं सरकार होतं, त्यावेळी या देशामध्ये वॅट नावाचा कर आला. त्यावेळी आम्ही या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या सामान्य माणसं जी जास्त वस्तू वापरतात त्या सगळ्या वस्तू करमुक्त ठेवलेल्या होत्या.
नको आता, बस झाला.